मित्रांनो, अमरावती लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच निवडणुकीच्या बॅलेटवर पंजा व कमळ ही दोन्ही चिन्हे झळकणार आहेत. अमरावती लोकसभेच्या इतिहासात पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाचे चिन्ह कमळ घेऊन खासदार नवनीत राणा मैदानात आहे. तर तीस वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेअंती स्थानिक काँग्रेसलाही आमदार बलवंत वानखडेच्या रूपाने पंजा लाभला आहे. मित्रांनो, या दोन चिन्हासोबतच अन्य उमेदवारांचे चिन्ह बॅलेटवर दिसणार आहेत. त्यापैकी कोणत्या चिन्हासमोरचे बटन दाबायचे हे मतदार सव्वीस एप्रिलला ठरवणार आहेत. मित्रांनो, देशातला प्रमुख राष्ट्रीय पक्ष असूनही भाजपने अमरावतीची लोकसभा याआधी कधीच त्यांच्या कमळ या निवडणूक चिन्हावर लढवली नाही. मित्र पक्षांनाच हा मतदारसंघ भाजप देत राहिला, परंतु यावेळी अमरावती लोकसभेत पहिल्यांदाच भाजपने उमेदवार दिला आहे. तर दुसरीकडे माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचा तत्कालीन खासदारकीचा कार्यकाळ संपल्यापासून आजवर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसलाही हा मतदारसंघ लढवता आलेला नाही. यावेळी मात्र जिल्हा काँग्रेस अमरावती मतदारसंघात पंजा चिन्हावर निवडणूक लढवण्यात यशस्वी झाली. मित्रांनो, गेल्या अनेक निवडणुकीपासून ते मागील लोकसभा निवडणुकीपर्यंतही अमरावती लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचा धनुष्यबाण हे चिन्ह बॅलेटवर कायम दिसत राहिले, परंतु यावेळी पहिल्यांदाच आजवर दिसत आलेले धनुष्यबाण हे चिन्ह ईव्हीएम वर दिसणार नाही. शिवसेनेचे धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाकडे आहे. शिंदे गट भाजप महायुतीसोबत आहे, म्हणून आता ईव्हीएम वर धनुष्यबाणाऐवजी कमळ दिसणार आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.